समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
काही लोकांना आपण कार्यरत असलेल्या सेवा, नोकरी अथवा उद्योग व्यवसायाचा अभिमान असतो. स्वतःच्या घरातील शुभकार्य अथवा धार्मिक कार्यक्रमातही हा अभिमान दाखवणारी काही माणसं असतात. त्यांना सहकारी मित्रांनी चांगली साथ केली की शुभ कार्याच्या उत्साहात चांगलीच भर पडते. याची प्रचिती नुकतीच बारामती येथील संत बाळूमामा नगर येथे झालेल्या एका शुभ कार्याच्या निमित्तानं आली आहे. याबाबतची माहिती अशी की माळशिरस तालुक्यातील धर्मपुरीचे रहिवासी असलेले भारतीय सैन्य दलातील निवृत्त सुभेदार सुभाष लक्ष्मण सपकाळ हे रुई बाळूमामा नगर येथे स्थायिक झाले. त्यांचे सुपुत्र आतिश आणि वाकेश्वर तालुका खटाव येथील दिवंगत माजी सैनिक बटू शंकर साठे यांची नात आणि वडूज नगर पंचायतीचे कर्मचारी संतोष साठे यांची कन्या प्राची यांचा शुभविवाह थाटामाटात संपन्न झाला. वडील सुभाष सपकाळ यांच्या प्रेरणेनं नवरा मुलगा आतिश हाही भारतीय सैन्य दलात कार्यरत आहे. त्यामुळे दोन्ही घराण्यांना सैनिकी परंपरा असल्यानं या विवाह सोहळ्याप्रसंगीही सजावट सैनिकी थाटात केल्याचं जाणवलं. मंडपाच्या मुख्य प्रवेशद्वारातच सैनिक शिस्तीनं कमान उभी केली होती, तर मुख्य मंडपाच्या दोन्ही बाजूला महार रेजिमेंटचे फ्लॅग लावले होते. या तीन तीन फ्लॅगकडे उपस्थितांचं लक्ष लागून राहत होते. तर विवाह सोहळ्यास यशसिद्धी महार कुटीर सैनिक संघटना, जय जवान सैनिक संघटना, आझाद हिंद सैनिक संघटना, त्रिदल सैनिक संघटना, सैनिक कल्याण बोर्ड आदी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती. यावेळी महादेव माने, तानाजी मोरे, विलास कांबळे, किसन खिलारे, अशोक जगताप, निकम साहेब, बबन सकटे, अशोक धाईंजे, उदय अडागळे, गौतम वीर, नागनाथ लोंढे, तावरे बाप्पू, झेंडे साहेब, दशरथ खुळपे आदींचा समावेश होता. या सर्वांचा सपकाळ आणि साठे परिवाराच्या वतीनं सन्मान करण्यात आला. माजी सैनिक राजेंद्र चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले. लग्न समारंभानंतर महारेजिमेंटच्या वतीनं महावीर गौतम बुद्ध आणि राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकत्रित प्रतिमा भेट देण्यात आली.
आज या ठिकाणी सपकाळ आणि साठे परिवारातील एक सैन्य सेवेतील परिवार असल्यामुळं या परिवारातील वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्रातील विविध भागातून सैनिक, माजी सैनिक या ठिकाणी हजर असून आम्ही या ठिकाणी सैनिक परिवारातील विवाह सोहळा आगळा आणि वेगळा कसा असतो हे दाखवण्यासाठी वेगवेगळ्या भागातून आपल्या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून या ठिकाणी माझे सैनिक बांधव सैनिक या ठिकाणी शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले, बारामती या ठिकाणी शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. आपण स्टेजवर पाहत असाल की सैन्य दलातील महारेजिमेंटचा लोगो लावलेला आहे.
सुरुवातीच्या गेट पासून ते मंडपापर्यंत जो आपल्याला मरून कलर मध्ये लोगो दिसत आहे, हे एक इंडियन आर्मीचं प्रतीक आणि इंडियन आर्मी मध्ये जी वेगवेगळे युनिट आहेत त्यापैकी त्यापैकी एक महार रेजिमेंटची एक युनिट आहे, महार रेजिमेंट जे आहे त्याचा एक लोगो आपण या ठिकाणी मरून कलर मध्ये सादर केलेला आहे. आणि सैनिक परिवारातील हा विवाह सोहळा संपन्न होत असताना सर्व सैनिक बांधवांना आम्हाला खूप आनंद वाटतोय. सैनिक म्हणजे सर्व धर्म समभाव या भावनेने चालणारा आणि देशाची सेवा करणारा या हेतूने आम्ही प्रेरित होऊन आज राज्याच्या विविध भागातून या ठिकाणी आम्ही वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत. या प्रसंगी बाकी आपल्या खटाव तालुका, माळशिरस तालुक्यातून आलेले सर्व मान्यवर, वेगवेगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळ्या सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या ठिकाणी आलेले सर्व पदाधिकारी या ठिकाणी खरोखरच सपकाळ आणि साठे परिवाराकडून या ठिकाणी त्यांचाही सत्कार करण्यात येत आहे. आणि साठे आणि सपकाळ परिवाराकडून या ठिकाणी विशेषतः राज्यातील वेगवेगळ्या सैनिकांच्या, माजी सैनिकांच्या संघटना, देश सिद्धी महार कुटीर सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य, जय हिंद आजी माजी सैनिक संघटना इंदापूर, जय जवान आजी माजी सैनिक संघटना बारामती, त्रिदल सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य, सैनिक कल्याण संघ सोमेश्वर बारामती या वेगवेगळ्या संघटना येऊन वधूवरास शुभाशीर्वाद दिलेला आहे. सर्वांचे या ठिकाणी साठे आणि सपकाळ परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन. आणि या ठिकाणी साठे आणि सपकाळ परिवार आपल्या सर्व सैनिक बांधवांचा खूप खूप आभारी आहे आणि ऋणी आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी जॉबर धनंजय साबळे, बारामती. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.